नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आणि विशेष करून विधवा महिलांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून divyang anudan योजनेच्या वाढीमध्ये एक हजार रुपयाचा ॲडिशनल अमाऊंट टाकून या ठिकाणी अडीच हजार रुपये आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित केले जाणार अशी पावसाळी अधिवेशनामध्ये अतुल सावे साहेब यांनी घोषणा केलेली आहे. आणि या घोषणेला दुजोरा म्हणून पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी निराधारांच्या बाबतीत हा महत्त्वाचा निर्णय घेतला असं या ठिकाणी जाहीर केलं. परंतु मित्रांनो, अधिवेशनामध्ये जी क्लिप अतुल सावे साहेब यांची जी व्हायरल झाली किंवा त्यांनी जे म्हटलं त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या योजनेच्या ज्या बाकीच्या ज्या योजना आहेत म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंडरखाली ज्या बाकीच्या योजना येतात त्यामध्ये श्रावणबाल योजना असेल, वृद्धापकाल योजना असेल, divyang anudan योजना असेल आणि विधवा महिला योजना असेल, यापैकी यापैकी बघा मी काय म्हणतो, यापैकी divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांच्या सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना या ठिकाणी हे अडीच हजार रुपये पुढील महिन्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील असं त्यांनी घोषणा केली. पण या ठिकाणी त्यांनी कोणत्याही प्रकारचा इतर योजनेच्या संदर्भात घोषणा केली नाही. म्हणजे संजय गांधी niradhar anudan yojana असेल, वृद्धापकाल योजना असेल, श्रावणबाल योजना असेल आणि विधवा महिला योजना असेल, या तीन योजना तीन ते चार योजनांचा मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा उल्लेख केलेला नाही. ज्यावेळेस आपण ही व्हिडिओ बनवली त्यावेळेस अनेक विधवा महिलांचे, अनेक लाभार्थ्यांचे, संजय गांधी असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल किंवा श्रावणबाल योजनेचे लाभार्थी असेल किंवा इतर ज्या माझ्या भगिनी आहेत त्या सर्वांचे मला फोन आले की सर या ठिकाणी आमच्या बाबतीत निर्णय झाला नाही, विधवा महिलांच्या बाबतीत सुद्धा निर्णय झालेला नाही, ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत सुद्धा निर्णय झालेला नाही. त्याचबरोबर जे आजारी लोक असतात, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे आजारी लोक असतात त्यांच्या बाबतीत राज्य सरकारने अजिबात पॉझिटिव्हली भूमिका स्पष्ट केलेली नाही किंवा त्यांचा उल्लेख केलेला नाही. मग सर आम्हाला हे अडीच हजार रुपये आम्हाला सुद्धा लागू आहेत किंवा नाही लागू आहेत? तर या संदर्भात मी त्यांना जास्त त्या ठिकाणी उत्तर दिलं नाही किंवा अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून कमेंट सुद्धा आल्या की सर तुम्ही सांगा नेमकं काय विषय आहे, आम्हाला हे पैसे लागू होतील किंवा नाही होणार. तर मी त्या ठिकाणी जास्त त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न नाही केला, कारण मला एकच विषय महत्त्वाची बाब होती की पत्रकार परिषदेमध्ये शंभर टक्के पत्रकार या विषयावरती विचारणा करतील आणि समोरील मंत्री काय उत्तर देतील. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस एका पत्रकाराने राज्य सरकारला विचारलं, मंत्री महोदय यांना विचारलं की सर तुम्ही divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे वाढ केले, परंतु त्याच विशेष सहाय्य योजनांमध्ये इतर ज्या चार योजना असतात त्या योजनांच्या संदर्भात तुम्ही काहीच भूमिका स्पष्ट नाही केली. तर त्यावेळेस या ठिकाणी अशी माहिती मिळाली की आता येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये त्या संदर्भात सर्व विभागांशी आणि संबंधित विभागाच्या मंत्र्यांशी आम्ही चर्चा करणार आणि उपलब्ध असलेल्या निधीचा विचार करून आम्ही या ठिकाणी तो निधी कशा पद्धतीने वाढवता येणार याविषयी चर्चा करणार किंवा निर्णय घेणार. पण सध्या स्थितीला या ठिकाणी दिव्यांगांच्या बाबतीत आम्ही जो निर्णय घेतलाय तो निर्णय अतिशय महत्त्वाचा होता असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे, माझंही वैयक्तिक मत असं आहे की बाबा ठीक आहे, तुम्ही दिव्यांगांच्या बाबतीत जो निर्णय घेतला तो अतिशय चांगला आहे, महत्त्वाचा आहे, पण या ठिकाणी त्यांच्या जोडीला त्याच रेषेमध्ये किंवा त्याच विशेष सहाय्य योजनेमध्ये असलेले ज्या पद्धतीने दिव्यांग बांधवांना गरज आहे त्याच पद्धतीने इतर लाभार्थ्यांना सुद्धा या पैशांची गरज आहे, तर तुम्ही त्या संदर्भात निर्णय लवकरात लवकर घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याचबरोबर तुमच्या अजेंड्यामध्ये एकवीसशे रुपये करणार निराधार बांधवांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना अशी ही भूमिका आहे, तर त्या संदर्भात तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या. आता या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व निराधार बांधवांना मी महत्त्वाची बाब समजावून सांगतोय, लक्ष द्या सगळ्यांनी. हे जे काही अडीच हजाराचं जे अनुदान वाढलेले आहे हे फक्त आणि फक्त divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांच्या संदर्भात आहे. बघा मी काय म्हणतोय, कोणत्याही प्रकारचा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी यामध्ये इन्क्लूड नसणार. विधवा महिलांच्या बाबतीत सुद्धा कोणत्याही प्रकारचा फायनल डिसिजन झालेला नाही, त्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी ॲडिशनल नसणार. श्रावणबाल योजनेचे लाभार्थी असेल किंवा वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, हे सर्व लाभार्थी या आत्ताच्या अडीच हजाराच्या घोषणेमध्ये इन्क्लूड नसणार आहेत. फक्त या ठिकाणी दिव्यांग बांधवांच्या बाबतीत हा निर्णय घेतलाय, कारण divyang anudan योजनेच्या संदर्भातच त्या पुरवणी मागणीमध्ये अनुदान वाढ करून घेतली होती, बाकीच्या योजनांच्या संदर्भात नाही. त्यामुळे या ठिकाणी अखेर शेवटचा निष्कर्ष एकच निघतोय की फक्त अडीच हजार रुपये हे दिव्यांग बांधवांच्या योजनेसाठी आहेत, बाकीच्या योजनांसाठी नाही. पण सरकार त्या बाबतीत सुद्धा पॉझिटिव्ह आहे. सरकारचं मत काय आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे मला थोडाफार वाटतंय की बाबा सर्वांना दुःख होईल, वाईट वाटेल की बाबा आमचं विचार सरकारने नाही केला, पण बच्चूभाऊ कडू आहेत, बाकीचे सामाजिक संघटना आहेत त्या शांत बसणार नाहीत. सामाजिक संघटनेचे अनेक कार्यकर्ते आपल्या ग्रुपमध्ये आहेत, अनेक पदाधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा मला फोन केले की सर हा नेमका प्रकार काय आहे, तर त्यांनी सुद्धा ही व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि पुढचं पाऊल कशा पद्धतीने काळजीपूर्वक नियोजनबद्ध टाकता येणार यासाठी आपण सर्वजण एकत्र बसून एकत्र फोनद्वारे किंवा व्ही सीद्वारे चर्चा करूया आणि पुढचं काय पाऊल उचलता येईल, बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून काही पुढचं पाऊल उचललं जातं का, नेमकं काय गोष्टी आता राज्यामध्ये घडतील याविषयी ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या निराधार बांधवांच्या मनामध्ये तो प्रश्न होता की बाबा सर हे अडीच हजार रुपये कोणासाठी आहेत, आम्ही यामध्ये लाभार्थी ठरू शकतो काय, तर त्याचं उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी विशेष सहाय्य योजनेच्या ज्या ज्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.